ऋषी सर मला काही बोलूच शकत नाही.
प्रेक्षक माहिती आहेत. प्रेक्षक तुम्ही
पण ऋषी सर तुम्ही मला काही बोलूच शकत नाही.
हो ते बरोबर. हारकर जीतने वाले को बाजीगर कहते ते तू.
आंधळ आंधळ. येस,
अशा रीतीने दुसऱ्यांदा चिटिंग करून कमळी मोहिते यांनी विजयी पद पटकावलेलं आहे.
बाजी मारलेली आहे. तुम्ही आम्हाला एका टीम मध्ये पाठवा, तेव्हा आम्ही छान जिंकतो.
हा मग बघा,
मग
हॅलो नमस्कार फ्रेंड्स, मी मज्जाची नीलम कमळी या मालिकेच्या सेटवर एक छान असा गेम घेऊन आली आहे. तुम्ही बघू शकता आणि खेळणारे पण दोघं खूप हुशार आहेत आणि ते बोलले की आमच्या बाये दाये हात का खेळ आहे.
एवढा कॉन्फिडन्स मी कमी केला माझा कॉन्फिडन्स.
मी पण पटापट खायला लागलो आईस्क्रीम. <laughs>
सो आता हा गेम तुम्ही सगळ्यांनीच पाहिला असेल. सो तशाच पद्धतीने आम्ही खेळणार आहोत. सो सुरू करूयात आणि बघूयात कोण जिंकतंय आणि कोण हारतंय ते.
आम्ही म्हण ना, आम्ही रेडी आहोत.
3 2 1 म्हण ना.
3, 2 and 1.
Over confidence ते 100 रुपये केलेले आहेत माझे.
So
द्या इकडे.
100 रुपये मायनस.
100 रुपये केलेले आहेत.
पण असं पण खेळणारच नाही आहोत. तो बॉल सकटच खेळायचा ते
पण आम्ही बॉल सकटच खेळतोय.
नाही. तो आधी ग्लास ठेवत होता आणि मग त्यावर बॉल ठेवणार होता. चला, 200 रुपये मायनस.
200 रुपये गेलेले आहेत माझे.
ए माईक लागेल थांब.
अच्छा, हे जरा हा बॉलचा प्रॉब्लेम आहे आमचा प्रॉब्लेम. निखिल हर ना थोडासा बॉलचा प्रॉब्लेम आहे गाईज, माझा प्रॉब्लेम नाही. म्हणून मी माझा कॉन्फिडन्स मगाशीच कमी केलेला आहे. ए निखिल जिंकला.
ए बघ चीटिंग.
चिटिंग न करता जिंकलाय.
मी
मी तर चिटिंग करून जिंकले.
सो एक राऊंड अजून आपण खेळूयात. सो आता तुम्हीच सगळं लावणार आहात आणि जो सगळ्यात पहिले लावून ते बंद करेल तो जिंकणार आहे आता.
लावून बंद करेल म्हणजे?
हो, परत तसं मांडा आणि परत तसं बंद करा.
अरे बापरे,
बॉल पाहिजेच ना पण.
येस,
किती होते ग मांडलेले? 4. हा,
हो. खाली 4, 3, 2.
अच्छा हे सुरू केलं हिनी.
कमळी ज्या पद्धतीने हा गेम जिंकते ना
अशा रीतीने दुसऱ्यांदा चिटिंग करून कमळी मोहिते यांनी विजयीपद पटकावलेलं आहे.
बाजी बाजी मारलेली आहे.
So thank you so much. ज्या पद्धतीने आता हा गेम जिंकण्यात आलाय तो मला असं वाटतं पुढे नकोच न्यायला. So thank you.
नाही, हा प्रॉब्लेम बॉलचा आहे. पिंगपॉंग बॉल is very, हा खूप जास्त, आणि ह्याला ना कडेच नाहीये, कसं खेळणार?
बरोबर आहे.
असं थोडी आहे, कडा हवा ह्याला, म्हणून मी चिडून जिंकलेलं आहे. ऋषी सर मला काय बोलूच शकत नाही, पण ऋषी सर तुम्ही मला काय बोलूच शकत नाही.
प्रेक्षक माहिती आहेत. प्रेक्षक तुम्ही हो ते बरोबर. हारकर जीतने वाले को बाजीगर कहते ते तू.
आंधळ आंधळ मनावर घेतलेलं.
So thank you so much guys, thank you.
Thank you.
पण मी बाकीच्या कुठल्याच तुमच्या गेम्स मध्ये चिडून जिंकलेलं नाही, मी जेन्युइनली जिंकले.
हो हो.
हा गेम जरा
रांगोळी कॉम्पिटिशन कधी वन साइड जिंकलो होतो.
तेव्हा आम्ही एका टीम मध्ये, तुम्ही आम्हाला एका टीम मध्ये पाठवा, तेव्हा आम्ही छान जिंकतो.
हा मग बघा.
नेक्स्ट टाइम असेच गेम आणेल जेव्हा हे दोघं एकाच टीम मध्ये असतील. So thank you, thank you, thank you.
Thank you.
Marathi मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा इट्स मज्जा मराठी या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.